क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्हा बहुजन शिक्षक संघ आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महूची इयत्ता पाचवी शिकणारी मी कुमारी निधी नितिश रांजणे आहे. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषांना, नमन त्या महापुरुषांना. भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. अशा थोर महापुरुषात सिम्बल ऑफ नॉलेज म्हणून झळकणारा ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर, हजारो वर्षांपासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा बदलविणारा, जुलमी अन्याय प्रथा मोडून टाकणारा, दीनदलितांचा कैवारी म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, ज्यांनी गुलामगिरीची साखळी तोडून सर्वांना मुक्त केले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश सर्वांना दिला. अशा थोर महामानवाचे विचार दगडालाही पाझर फोडणारे आहेत. भारत मातेच्या पोटी जन्माला आलेल्या थोर महापुरुषांना तसेच आभासी पटलावरील व्यासपीठाला, परीक्षकांना, श्रोतेवर्ग आणि माझ्या स्पर्धक बालमित्रांना विनम्र अभिवादन करून मी आज या विचारमंचावर विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 साली झाला. या स्वतंत्र भारताची सार्वभौम राज्यघटना लिहून त्या घटनेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पकार ठरले असून घटनेने आपणास सर्व प्रकारची ताकद दिली आहे. या घटनेच्या आधारे भारत देश कसा चालविला जातो याचे दर्शन घडते. म्हणून संपूर्ण देशाला मार्गदर्शन करणारी, नियंत्रित करणारी, संपूर्ण देशाचा विकास घडवून आणणारी, देशातील माणसांना माणुसकीचे, मान सन्मानाचे आणि नैतिकतेचे दर्शन घडविणारी राज्यघटना संपूर्ण देशाला आदर्शवत अशी ठरणारी, देशातील सर्व जाती, धर्म, पंथ, लिंग, भेद इत्यादींपासून संरक्षण देणारी राज्यघटना बाबासाहेबांच्या हातून लिहिली गेली आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात लांब आणि विशाल संविधान आहे. आज त्याचे सुमारे 25 भाग, 12 वेळापत्रके आणि 448 लेख आहेत. येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भारत हा एकमेव सार्वभौम आणि प्रजासत्ताक देश आहे ज्यात ही विविधता आहे. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेच्या 284 सदस्यांनी त्यावर स्वाक्षरी केली होती. त्यात 15 महिला होत्या. भारतीय संविधान हे इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये लिहिले गेले. संविधानाची मूळ प्रत संसदेच्या ग्रंथालयात हेलियमने भरलेल्या विशेष पेटीत ठेवण्यात आली आहे, जेणेकरून संविधानाची मूळ प्रत ही दीर्घकाळ सुरक्षित ठेवता येईल. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. भारतीय राज्यघटनेमुळे भारतातील सर्व नागरिकांचे जीवन उजळून निघाले. भारतीय संविधान हे व सार्वजनिक क्षेत्राला मार्गदर्शन व प्रोत्साहन देणारे आहे. सर्व जाती धर्मातील मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी उपाययोजना करणारे संविधान आहे. संविधानामुळे भारतीय राज्यव्यवस्थेला प्रचंड प्रचंड ऊर्जा व शक्ती लाभली आहे. 26 नोव्हेंबर हा दिवस देशभरात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय राज्यघटना हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. समता, बंधुता, स्वातंत्र्य व न्याय तसेच प्रज्ञा, शील, करुणा व मैत्री या मूल्यांचा राज्यघटनेत समावेश करून भारतीय संविधानाची निर्मिती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेबांनी प्रचंड मेहनत घेऊन राष्ट्रीय संस्कृती व विचारधारा विचारात घेऊन रात्रंदिवस काम करून एक उत्तम आदर्श लवचिक ग्रंथ ते स्वतः आजारी असताना देखील 2 वर्ष 11 महिने व 17 दिवस सातत्याने समतोल विचारांचे कल्याणकारी संविधान देशाला अर्पण केले. सहज सोपे मुळीच नव्हते. अपना भारत देश है महान, बनकर सूरज चमका एक इंसान, कर गए सबके भले का ऐसा काम, बना गए हमारे देश का संविधान, बना गए हमारे देश का संविधान. संविधान निर्माते म्हणतात की देश म्हणजे जमिनीचा तुकडा नव्हे, तर जमिनीच्या तुकड्यावर राहणाऱ्या नागरिकांना देण्यात आलेला हक्क, अधिकार आणि कर्तव्य यांच्या सहयोगातून राष्ट्र निर्माण होत असते. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, संविधान कितीही चांगले असो, पण ते हाताळण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक नसतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी मला वाटेल की संविधानाचा दुरुपयोग केला जात आहे, त्या दिवशी मी ते स्वतः जाळून टाकेल, असे परखड मत बाबासाहेब मांडतात. बाबासाहेबांनी आपल्या अनेक प्रेरणादायी विचारात शिक्षणाला सर्वोच्च स्थानी मानलं, कारण की वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. असे कितीतरी बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार सांगावे तेवढे कमीच. धगधगत्या सूर्यापरी प्रकाश दिला, आपल्या तेजाने देश प्रकाशमय केला, गोरगरिबांना अधिकार मिळवून दिला. 6 डिसेंबर 1956 रोजी हा महामानव आपल्याला सोडून गेला, हा महामानव आपल्याला सोडून गेला. अशा या थोर महामानवाचे महान कार्य म्हणजे देशासाठी व समाजासाठी सामाजिक बांधिलकीचे कर्तव्यच होय. अशा या थोर महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी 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 प्रणाम.